सुनबाई लय चितागती कोथिंबीर कोथिंबीर दिसत बसला, कवा व्हायला ह्याची वाट बघायला, काय पटकेन खायला लय व्याकुळ झाला माय, बोला बी झाला.
आजारी आहेत ग सुनबाई.
मायो आजारी हाय का?
तिला कालपासून ताप जी आली आहे.
खायला लागली काय किती धरती खाय, धरती खाय.
असं मला उठावं लागतंय.
जानू मावशी तर मिक्सर लावाय तिथं, चूल तिथं.
कांदा टमाटे घेतले.
जन्म
हो ना बरं, मोठा दरवाजाचा मोठा केल्यावर शेड.
आपण ह्याच्यात किती भारी वाटतंय. काय करायचं तुमच्या त्या फरशीच्या घराला? 17 वेळेस पुसायचं, आठवड्यातून ह्याला एकदा जर पुसलं तर किती भारी राहतंय.
आता किती तरी की माय
हा.
इथं बरोबर बोलला बघा जानू मावशी, ही मला पटलं.
बघायली तिथं काय बघायचं? हं?
पण एक राहिलं की भाकर टाकायची इथं.
काय राहिलं?
बाई, काय तुला त्याच्यावर आहे का झोपायला का?
काय टाकायचं?
तुम्ही झोपता की बया.
अरे लेकराला काही बोलता नाही जानू मावशी.
काय झालं म्हणला म्हणून लयच द्यायला पिळकी
एक शब्द बोलतोय ते. ए, धर मामा द्या पैसे.
काय काय आणायचं?
दगडाचा मसाला.
हा.
आपल्या घरातलं खोबरं झालं वाटतं सगळं.
हो
मी आता आणलं होतं की राशन.
झालं सगळं वाटतंय.
काय काय टाकली सांग की त्याच्यात.
अद्रक लसण कोथिंबीरची पेस्ट टाकली, मीठ.
सगळीच नका टाकू बदाबद.
हो काय तुम्हाला ठेवली एवढी. आता हे उकडून घ्यायचं आता
जरा राहू दे.
काहीच नाही ठेवलं माणसं, चला जरा.
थोडंसं. बस झालं की रेशमा, हे बघा कसं वाटतंय.
काय माय खरं
आधी थोडंसं तेल टाकलं होतं, त्यात कांदा टोमॅटो टाकलाय, पुन्हा नंतर त्याला चिकन सोडलंय, हळद मीठ
मग टाकू.
नको त्याला काय त्याच्या जिभेला आलं नाही तर.
लावलेलं धुवून, पुन्हा अद्रक लसणची पेस्ट टाकली, आता कोथिंबीर.
काय घातली साडी शायनिंगच मारायली बापड्याची तोंडाची.
बघा आता ह्या थोडंसं गरम पाणी करून टाकायचं.
गप. हा. गप बसाय माय.
साडी म्हणलं ना की महाराष्ट्राची आन बान शान आहे.
असू दे.
काय इथं असलं काय ड्रेस घातला या कशावर अंग आणि माझा दिलून आणलाय.
पुण्याहून आणलाय ड्रेस, तुला काय माहिती? पुण्याहून म्हणजे काय बाई, तुझं काय भरोसा नाही.
नाटक केली की झाडूच्या कुठे तुला मारीन उगं.
आज सुनीला सुनाला काय कोण हे केलंय का काय बोल नाही.
ए, ते राहू दे की पोर वाटलं.
विचारात पडली सुलतान.
तिला आता तिला आजोबा आला, ती वाट बघायला कधी माझा दादा येतोय आणि कधी नाही.
कधी दादा येतात, कधी पिशवीत
काय काय मला खायला आणलंय बघावं लागेल चटकीन.
कधी माझा तेव्हा माझा आजोबा हात खाली येईल की का नाही की मी तेव्हा बघन की तिला असं वाटायला.
काय नाही दिसलं की सुनबाई गेली तुला कोमात.
आता एवढं मोठं भेटतं नाही.
हा, बसा रे.
तिकडे घेऊन यायचं झाडून.
काढून घे सगळं.
बया, लय निर्मळपणा.
सुनबाई सुनबाई बघा हा इथं सुकं चिकन कसं झालंय, उगं उचलून खायसारखं.
आव.
घालता नाही का हात आता ना.
दाखव का बाई.
हात घालता शिजलं नाही, फक्त बघा लांबून आणि जावा.
हो त्याला काय नाही.
नगर नगर बघू नको. काय मी बाई खाऊ नको म्हणायला डॉक्टर नाही तर मला काय होते, डॉक्टर पण नाही थोडंसं खा, असंच कर तसंच कर. सगळं डॉक्टर म्हणणार माझंच पण नाही.
जीभ लाचार
सोडा पाण्यात.
मग मी केळ काय म्हणली, मग मी केळ घेतलं म्हणली, एकच खा म्हणलं, जास्त खा नको.
काल आईस्क्रीम आम्ही खाल्ली.
काय म्हणते, थोडीशीच खा म्हणलं आईस्क्रीम डॉक्टर.
लाचारपणा.
नाही कोण खायचा होता तिला म्हणून ती लढाई होती. ए, डोळ्यात पाणी आलं का?
हा टाकले त्यामध्ये पाणी टाकले का?
घरी खाली तर मन जायना लांडीचं.
तिथलं टाकलं पाणी.
भाकर खायला लागले तर चक्करच यायला तुला चक्कर यायला असं फिरवल्या आडबडून मेथी खाल्ली तर पाणीच केलं नाही भाकर खाल्ली तर.
देऊ पाणी?
भाकर खाल्ल्यावर एक तास पाणी प्यायचं नाही.
पाणी देऊ?
हो मला मेथीच्या भाजीचं भेवच वाटायला.
नाही नाही, भाकर खाल्ल्यावर पाणी प्यायचं नाही खरं म्हणलं तर. का?
काय की म्हणलं फवारलेली का काय म्हणलं, मला भुवण आल्यावर कसं आणि आता नाही आणि खाताना मग भाकर खायची आरबळ ठेवली मी उठून लागले कामाला.
कसा कसा टाकलं पाणी.
पाणी गरम करून टाकी गे माय.
कुठं काढत बसला जान मावशी.
ते कोणाचं आहे काय? ते मोठ्या प्लेट,
हे तुला लागतंय ना त्याला
मला मला
ते मोठ्या प्लेट
मोठ्या प्लेटीतलं भात बनवायचा आहे.
हे बघा प्लेट आम्ही घेऊन
लावा याला दोन. आधी भाजी करून घेता का?
लावा आता कुकर
लावा लागलं
हा आता काय 2 मिनिटात होती भाजी.
लावा आता खाली खन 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 जाळू होते दोन कुकर.
घाला गौऱ्याचे खांड अजून जाणू मावशी
काय जायचं नाही
जागा तो जाऊन ते खडा मसाला काय घेऊन येतं घेऊन ये.
झालं का आता भाजी शिजली काही?
शिजलं आता चिकन.
लय आता शिजवून घेतलंय तर आता करा भाजी.
पीठ आणायला लावलंय की मी घरून थोडस.
पीठ आणा म्हणलंय की मी जाऊन थोडं.
जानू मावशीच्या तर घरात काय पीठ नाही, काय खात्यात काय माहिती.
बया, अगं संपलं मी आता बोल.
हो.
आला वाजता लय खमंग यायला.
मामा
हो
उकड चाललंय.
तुम्हाला देत असेल की
भाकरी करायच्या का काय पीठ पातेल्यात घेऊन आलात?
आता आणलंय त्यानं.
आता आणलंय तीच मानून घेते ग.
हो हा ते आणलंय तेच मानून घेते.
पीठ कशाला आणले ती?
भीक मागून घे म्हणली माय.
थोडस भाजी टाकायचं नाही भाजून.
मम्मी त्या मोठ्या पातेल्यातच होतं ना?
भीक तर डायरेक्ट तुला काय म्हणले आणलंय तर भीक मागून घे की ग.
हो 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 घ्या भीक मागून घ्या, नाही तर काय.
कबा म्हणले ग बाई मला.
घ्या माय पळी.
हा कामाचं बघा इकडे पटापटा उरकायचं बघा. ते मसाला बिसाला काय वाटायचं राहिला असेल ते बिरणचं आणखीन बघा.
काय वाटायचं असलं तर वाटा पटापटा.
हो का, आम्ही आमचं आमचं काम केलंय सगळं.
बरं आता काय राहिलंय कुणाचं?
आता ती मावशी, मावशीच्या सुनाचं आणि ह्या खांबावानी
भावड्या तुला पीठ आणायला लावलं होतं की रे वागा
आणलंय
पायाच्या ह्या बाईचं काम आहे, बाकी आमचं काही नाही आता.
ज्वारीचं.
बरं
मामी मामी ते आंबारी मसाल्याचं ते कुठे
कसं कसं चढवलं की
ठीक आहे, आपल्या इथं जवळ आणलं की सगळं.
आणलं का? ते पुढे आंबारी मसाला ते
आज तुला करायची
ते भरणी घरी ते मी टाकीत नाही भाजीमध्ये.
मग नाही आणलं. ह्याच्यामध्ये टाकायचंय पण ना पण ते
मग आणायला लावा ना तुम्ही, ती भरणीच आणायला लावा.
झार भरणे आणा तुम्ही.
पळी घ्या भाऊ, इकडं पळी घे.
बाय.
मांडणीला आहे ना त्या मसाल्याची भरणे, त्यात मसाल्याचे पुढे आहेत
ते शाबू घरकुल आंबा ते सगळं नाही का पुढे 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 वरी भरणी हाय रॅकला ती आण.
त्या
बाई किती सामान हाय वा, तरी बी ह्याला कमीच पडायलंय.
कसे पळते दोघं.
खाया कसं चांगलं लागत आहे.
मग तेवढंच आम्ही बी सामान आणलंय की.
शिजलंय का बघा आधी मऊ.
दे खायला.
सुनबाला बघायला लावा शिजलंय का नाही ती.
लय पळायली
सुनबाईला डॉक्टरने सांगितलंय खाऊ नका म्हणून.
माय बघा की आता सुन.
सपक सपक सपक
कसलंच खाऊ नका म्हणले, काय नाही सांगितलंय.
सपा खा म्हणलाय म्हणा डॉक्टर. सपा खा म्हणलाय डॉक्टर.
सपक नाही ना काय नाही म्हणला. उगा आपलं ते काय बी चरबटवणी बोलते.
माझ्या नावचं घे, माझ्या
बघा.
ओय खरं खरं सपक फक्त
नावचं एक. ऐ!
ह्यात नुसते हड्डी आहे.
तिखट नाही.
घ्या घ्या भाजी सामान उरकत घ्या.
दोघ जण हलक्या आता.
ते
ए प्लेटीत घे तर.
करायच्या आधी खायच लागलेत बाबा.
काय साडे का घाणे.
ए बाबा पाणी काढू का तुम्हाला थोडं?
खाऊ नको ना.
मग नको ना काढू.
ती माझा, ती माझा, ती माझा.
तिला काढून ठेवतो तू त्याला.
तुझ्याला काढते थोडं.
त्याला पाणी पाणी टाकून देते.
माई टंबले टंबले.
पीठ भाजाय मला काहीच नाही तवा, पातेल्यातच भाजू का?
बस.
तेलातच सोडते.
तेल उकळू द्या ना, तेल उकळलं की तेल सोडा पीठ.
ते आम्हाला जर कळलं का नाही मटण खाल्लंय अगर चिकन खाल्लंय ते लय बोलून पुन्हा मग.
नाही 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 नाही,
ते तुमच्या भातात आहे आता, ती कंट्रोल करायचं ते.
ते तुझ्या हातात आहे तुझं.
मग ते मला सांगायची गरज नाही, तुम्ही खा बिक म्हणायची तुम्हाला.
कशाला म्हणत बसताव आम्ही?
हां
काहीच नाही आम्हाला म्हणायची गरज कुणाला कुणाला
आम्ही त्या गोष्टी बाबत तुमची अजिबात माया करणार नाहोत.
मला रे
आता तुम्ही तुमचा जीव तुमची तुम्ही सांभाळायचा.
नव्हतंच नाही.
बंगाले बाबू
आपल्या आपल्या जीवाची कशी कशी तर ही करायची.
काशी
पोळण
तुम्हाला आता घरी
हा,
जिबीला जिबीला पोळण नीट खा.
गेल्यानंतर भात वरण करून देते, दही आणाई,
त्यात तूप टाकून चांग नाही उलसा दही आणाय, नाही एखाद्या वेळेस दूध पिदा नाही.
जिबीला पोळण.
काय मगाच मी खाल्लं मरणाचं वरण भात खाल्लेला आहे, आता खाल्ला थोडा
हा,
इकडं बघा सासू सुनाकड
फक्त खायचा नुसता.
गोळ्या औषधानं पुन्हा भूक लागती.
ती कुठं खायला लागली, तू चिपटीच खायला
पुन्हा गोळ्या औषधं खाल्ल्यावर पुन्हा अजून भूक लागल.
इकडं बघ.
लागली.
थांब उकळ
काय ते फोटो काढते का सदा त्या मोबाईलच्या तोंडातच काय घुशीते की.
का माझ्या आजीचे फोटो काढायल्यावर तुला देखो नका.
हा, नको बाई मला माणसं.
पुन्हा पुन्हा पुन्हा
टाका लवकर फोडणी. हा
हे बघा, आम्ही जास्त तेल खात नाही, फक्त दोन खाते.
आता की मावशी माय अगं काकी सुनबाई अगं मरखाची गण्या सायचा बाबा माय हायचं.
आता बाद बादा
का म्हणून हे हलवायली जानू?
जानूला देखत नाही. जानू
सॉरी सॉरी, एक एक
अगं नीट खा ग पोळण जिभेला झणझण.
हे सगळा मसाला आधी खाली काढून घेते.
मावशी हसताल बघा कुठं.
काढा काढा. हां
सगळं खरं आहे, पण पकडच आणली नाही आपण.
काय काय पकड पकड
ही काळा मसाला घरी बनविलेला. आता भाजी झणझणीत व्हायची.
मग पकड आणू का पप्पा?
इकडे तेल तापलं मारण्याचं,
मम्मी मम्मी
तापू द्या, पुन्हा काढते. ही गरम मसाला
पकड आणू का?
आणि ही सुहाना.
माय ती गॅसवाली नाही.
आम्ही एवढेच मसाले टाकतात, बाकीचे नाहीत.
ऐ माय ती गॅसवाली नाही.
आणि भाजलेलं पीठ आहे.
मम्मी
हो मॅडम, कळतंय आता गॅस आले तर आम्हाला माहिती आहे, चुलीवर स्वयंपाक केलाय मी बी.
मम्मी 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 पकड काय
घ्या इकडे रेशमा ती टावेल.
काय तुझ्या थांब, डोळे बंद करू नको, डोळे बंद करू नको.
तुझ्या भाचीला तर नुसत्या फोटोच काढायचे काढायले तो.
जळू नका माझ्या भाचीवर तुम्ही.
बया पकड आणू का?
राहू दे बाबा, कशाला आणतो आता. हे बघा, मी आता थोडस आधी पीठ,
मी म्हातारी दिसायली, ती काकू किती छान दिसायली बघा फोटो.
बघू.
पीठ टाकलं म्हणजे काय होतं
हे पीठ टाकलं म्हणजे होय.
मामी बघा इकडे,
आईला विचारा, आई भाजीत पीठ टाकलं म्हणजे काय होतंय?
हम्म, चांगलं लागतंय.
आळून ती भाजी
भाजी आळून येते. या बाजरीचं पीठ टाकते, पण आपल्याकडे बाजरीचं पीठ नाही आता सध्याला.
आळून येते, चांगली लागते.
आता मला उठूच द्या आता एकदा.
उठा. चांगली भाजी कर बघू, कशी झणझणीत झाली पाहिजे, सगळ्याला
हा.
उद्या तुम्ही डबड्यात घेऊन पळालं पाहिजे.
आवडली पाहिजे बघ.
हा, बराबर भाजी करते मी. मला भाजी करायची तुम्ही सांगूच नका. आता खोबरं नाही आहे भाजीला.
चांगली मामी भाजी करा म्हणजे ह्यांनी सगळी खाल्ली पाहिजे.
कोणी
आता?
दोघी सासा सुना.
एवढं काळ्या वाटणामध्ये खोबरं आहे की.
काळ्या वाटणं टाकलंय ना, पण थोडं आता टाकले सगळे मसाले.
आता लागून बघा ठसका आता.
आता कसा लागतोय ठसका.
खायची का नाही?
मामी आवरा लवकर, हे बी करायचंय भात.
झालं माझी भाजी.
असं वाटायला का भात कराय बसल मी तिथं, मग रेसिपी सांगल मामा.
माझी बघा रेसिपी.
कुकरवर
माय बघून प्लेट झाकाय नाही का ग?
अहो अव प्लेट झाकायचं नाही, ते फोडणी टाकली ना मी ह्यात होतं.
बघून प्लेट नाही.
थांबा आता मला गरम पाणी करू द्या भाजी टाकाय. ठसका उठला लगेच त्याला.
हा.
थोडं गरम पाणी करून टाकते की भाजी.
सासू एकटीच खायली तिकडे, सोनाला नाही द्यायली.
डॉक्टर म्हणलाय खा. ए माय खा म्हणलाय की.
एवढी सुना ऐकणारी
वाय खा म्हणला तरी द्याय ना का ग सुनबाईला.
अत्याचार करते सासू.
सासू खाय देत नाही म्हणून सून तसली आहे सोबणीनं खाल्लेली.
मला भूक नाही ग लागली.
बघा कशी आहे.
तिला बघ एकदा भात भात शिजू दे कसा तुला भूक लागत या.
मला भूक लागल्यावर मला खाऊ वाटतं या.
हा.
सार सारे जिपऱ्या वारे.
तुला आता भात खायचाय का नाही? हा बघा.